नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Shivneri Agrofarm मध्ये. तर आज आपण अ, काय काय बघणार आहोत, तर पहिली गोष्ट, पावसाळ्यात शेळ्यांची आपण काय काय काळजी घेतली पाहिजे, अ, त्यांना जर कोणते आजार झाले तर त्यावर काय काय उपाय केला पाहिजे आणि अ, त्यांच्या वजन वाढीसाठी किंवा अ, त्यांना काय काय टॉनिक दिलं पाहिजे हे आज आपण बघणार आहोत. तर अ, म्हणजे त्यांच्या वजन वाढीसाठी आणि अ, त्यांच्या वाढीसाठी किंवा त्यांना काय काय आजार झाले तर त्यावर कोणते घरगुती उपाय आपण करू शकतो, तर आपण आज हे बघणार आहोत. तर सर्वात प्रथम माझा पहिला प्रश्न असा आहे की अ, आपण शेळ्यांना अ, म्हणजे शेळ्यांची काय काय काळजी घेतली पाहिजे पावसाळ्यात?
पावसाळ्यात आपण शेळ्यांना भिजू द्यायचं नाही. शेळ्या भिजल्यानंतर बहुतेक आजारांना बळी पडतात, म्हणून आपण शेळ्यांना भिजून द्यायचं नाही, जेणेकरून पावसात त्या जर भिजल्या तर त्यांना सर्दी, खोकला, ताप आजार होऊ शकतात आणि पावसाळ्यात शेळ्यांना हे आजार येतात.
हम्म.
पण आपण जर शेळ्यांना लसी दिल्या असतील तर हे आजार आले तरी जास्त शेळ्यांना जाणवत नाही. त्यासाठी आपण शेळ्यांना लसीकरण तर महत्वाचं आहे, हे आपण मागच्या व्हिडिओत बघितलं आहे.
हम्म.
त्याच्यासाठी आपण पावसाळ्यात शेळ्यांना काय करायचं, बाहेर असं ज्यावेळेस आपण बाहेर आपण शेळ्यांना पावसाळ्यात आलं, लसूण आणि हळदीचा काढा पाजायचा, जेणेकरून शेळ्यांना सर्दीचा त्रास होणार नाही, शेळ्यांचं ठसक नाही, त्याचबरोबर सर नाकातून पाणी येणे असे आजार शेळ्यांना अ, सर्दी, खोकला, ताप असे आजार शेळ्यांना पावसाळ्यात होतात. त्यासाठी आपण आयुर्वेदिक उपचार केले पाहिजेत.
हम्म.
त्यासाठी आपण शेळ्यांना काय करायचं आहे, एनरोफॉक्सिन म्हणून एक औषध आहे, ते पण आपण शेळ्यांना सर्दी, ताप, खोकल्यासाठी द्यायचं आहे.
हम्म.
त्याचबरोबर आपण शेळ्यांना गोठा आहे ना, गोठा एकदम कोरडा आणि स्वच्छ ठेवायचा. ज्यावेळेस लघवी आणि लेंडी पडते त्यातून मिथेन वायू तयार होतो, त्या वायूद्वारे शेळ्यांना सर्दीचे प्रमाण जास्त होते आणि पावसाळ्यात शक्यतो शेळ्यांना सर्दी होते, पण त्याच्यावर जर उपचार करायचे असेल तर आपण घरगुती पण उपचार केले पाहिजे, त्याचबरोबर औषध पण दिलं पाहिजे, जेणेकरून हा आजार शेळ्यांचा सर्दी खोकला बळावून निमोनियावर जाण्यापेक्षा जाऊ शकतो. त्यासाठी आपण तो निमोनियावर जाऊ न देता आपण त्याच्यावर उपचार करणं खूप गरजेचं असतं.
हम्म हम्म. अ, तर म्हणजे अ, शेळ्यांना ही ही काळजी घेतली पाहिजे की अ, आता आईने सांगितली ती ती काळजी घेतली पाहिजे. आणि अ, त्यानंतर माझा दुसरा प्रश्न असा आहे, शेळ्यांना काय काय आजार होतात?
शेळ्यांना सर्दी, ताप, खोकला, पीपीआर असेल, ई टी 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 असे बरेचसे आजार आहेत आणि त्याच्यावर आहे ना आपण
हा, म्हणजे पावसाळ्यात कोणकोणते आजार होतात?
जास्त करून आजार होतात, सर्दी, ताप, खोकला जास्त करून होतो शेळ्यांना, तर त्याच्यावर आपण उपचार, हा साथीचे आजार.
हम्म. म्हणजे साथीचे आजार होतात जास्त.
आणि ज्यावेळेस एखाद्या शेळीला सर्दी झाली तर ती शेळी आपण बाजूलाच ठेवायची, जेणेकरून एकामुळे दुसऱ्याला सर्दी होऊ शकते, म्हणून हा संसर्गजन्य आजार आहे, त्याच्यामुळे ती शेळी आपण लांब ठेवायची.
संसर्गच.
आणि गोठ्यामध्ये आपण एक असं फडकं ठेवायचं, जेणेकरून असा चांगला नॅपकिन ठेवायचा. जी सर शेळीला सर्दी झाली तिचं नाक आपण साफ केलं पाहिजे, जेणेकरून तिला श्वास घ्यायला त्रास होणार नाही. ज्यावेळेस तिला तो सर्दीचा त्रास होत असतो त्यावेळेस तिला श्वास घ्यायला त्रास होत असतो, त्याच्यामुळे आपण तिचं वेळोवेळी नाक साफ केलं पाहिजे.
हं. हं. हां, हां. म्हणजे हे हे आजार होतात. अ, जर सर्दी, ताप, खोकला हा काही आजार झाले, तर त्यावर आपण काय काय घरगुती उपाय करू शकतो?
आणि घरगुती उपाय म्हणजे आपण शेळ्या बाहेर एक पावसाळ्याच्या दिवसात ज्यावेळेस उघड बाहेर उघड असेल त्या टायमाला सगळ्या शेळ्या बाहेर ठेवायच्या आणि आपण चुन्याचे चुना पूर्ण शेडमध्ये पूर्ण चुना टाकून द्यायचा, जेणेकरून जंतू संसर्ग होणार नाही. ज्या शेळ्यांना आपण पावसाळ्यात शेडमध्ये जर ओलावा असला तर त्या शेळ्यांच्या खुरकुताचा आजार शेळ्यांना होऊ शकतो.
हं.
लाळ्या खुरकूत म्हणतो आपण ते, म्हणजे तोंडाचा आणि खुरकुताचा त्रास, जेणेकरून त्यांच्या नखामध्ये जखमा तयार होतात आणि त्या जखमा तयार झाल्यानंतर त्यांच्या त्या जख नखामध्ये जखमा तयार होतात, त्या जखमामध्ये आळ्या सुद्धा पडू शकतात.
हं.
म्हणून आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे. जी मेडिकलमध्ये एक पावडर भेटते पोटॅशियमची, ती पावडर आपण आणायची आणि त्यांनी त्या जखमा धुवून काढायच्या, त्याच्यामुळे त्यांच्यात जंतू तयार होत नाहीत. अशी काळजी आपण घ्यायला पाहिजे पावसाळ्यात. पावसाळ्यात त्याचबरोबर आपण आता मी आमच्याकडे गावठी आपल्याकडे गावठी गाय आहे, तिच्या शेणापासून मी गोवऱ्या तयार केलेल्या आहेत. त्या गोवऱ्यांमध्ये मी करताना कापूर टाकलेला आहे. कापूर जेणेकरून त्या गोवऱ्या पेटवल्यानंतर त्याचा कापराचा वास तयार होतो आणि त्या वासाने शे शेळ्यांची सर्दी कमी होऊन जाते.
हं.
त्यासाठी काय करते मी, त्या शेळ्यां गोवऱ्यांचा आहार बनवते आणि तो आहार बनवल्यानंतर त्याच्यामध्ये मी लिंबाचा पाला आणि ओवा टाकते. ओवा टाकून त्याचा संध्याकाळी संध्याकाळच्या वेळेस मी सात सहा सात आठच्या दरम्यान असा धूर करते. तो धूर शेळ्या केल्यानंतर शेळ्यांच्या जातो का नाही तो धूर त्यांच्या नाकातून याच्यातून जातो त्यांना, मग तो धुरा धुरामुळे त्यांना सर्दीचं प्रमाण कमीच होतं.
हो. हो.
आणि त्याचबरोबर आपण त्यांना निलगिरीचं तेल मिळतं मेडिकलमध्ये, ते आपण आणायचं आणि शेळ्यांच्या नाकात एक एक दोन दोन थेंब सर्दी झाल्यानंतर सोडायचे. असे असे जर घरगुती उपाय जरी केले तर शेळ्यांना आजार पण जास्त येत नाही. आणि लसी दिलेल्याच असतात, त्याच्यामुळे लसी दिल्यानंतरही आजार पण पावसाळ्यात शक्यतो येत नाही.
हो आणि अ, लसीकरणाचाही आम्ही व्हिडिओ बनवला आहे. अ, कोणकोणत्या लसी आपण शेळ्यांना दिल्या पाहिजे, कोणत्या लसी गरजेच्या आहेत, तो आम्ही व्हिडिओ बनवला आहे, तोही नक्की पहा.
दिल्या पाहिजे.
आणि अ, त्यानंतर अ, अजून की शेळ्यांना अ, हे काही रोग होतात, समजा ते झाले आणि आपण अ, घरगुती उपाय करू शकतो आणि नाही झालं काही तर बाहेर आपण औषधही आणू शकतो.
हो.
तर याचा अर्थ असा की शेळ्यांना आपण घरगुती उपाय केले तरी त्यांचं जे आपले आजार आहेत ते बरे झाले नाहीत, तर तुम्ही त्यांना एक दोन दिवस, दोन तीन दिवस जास्तीत जास्त बघा आणि त्यानंतर औषध हे तुम्ही द्यायलाच पाहिजे शेळ्यांना.
पाहिजे.
कारण कोणताही आजार असो, आजार मोठा होण्यासाठी काही वेळ लागत नाही. जसं आपलं आहे तसंच प्रादुर्भाव जास्त वाढत जातो. त्यासाठी तुम्ही लगेच त्वरित उपचार केलेले हे चांगले राहतात आणि त्यामुळे शेळ्यांच्या तब्येतीही चांगल्या राहतात, तुम्हाला तोटा होणार नाही जास्त.
चांगले राहतात.
तर आमचं कसं आहे आता, आमच्या शेळ्यांना हे काही रोगच होत नाही पहिली गोष्ट, आणि जरी झाले तरी आम्ही लगेच उपचार करतो.
शेळ्यांचं
रोग होत नाही कारण आम्ही तेवढी स्वच्छताही राखतो आणि आमच्याकडे औषधही आहेत.
औषध आणूनच ठेवतो. औषधे औषधे हो, औषध आणून ठेवतो. कारण आहे ना, सर्दीसाठी एक आहे ना रफक्सिन म्हणून औषध आहे, ते आणून ठेवलेले आहे. त्याच त्याचबरोबर जुलाबासाठी अं, एक इकोटॉक्स म्हणून एक गोळी आहे आणि बायोबुस्ट म्हणून एक गोळी आहे, ती गोळी आणून ठेवलेली असते. त्याचबरोबर ओ टू एम पावडर आहे, ती पण मी त्यांना पाजत असते जुलाब झाल्यानंतर. आणि जास्त जुलाब झाले तर आपण ओ आर एस ची पावडर आणून ठेवायची, ती पण शेळ्यांना द्यायची. त्यांनी पण त्या त्यांच्या पचन संस्थेवर ज्यावेळेस परिणाम होतो, ते जुलाब करतात, त्यावेळेस आपण ही औषधं त्यांना दिले पाहिजे. म्हणजे त्यातून त्यांचे जे जुलाब जुलाब होतात ना ते कमी होऊन जातात.
आणि आपले काही गोळ्या असतात जसं की पॅरासिटेमॉल, क्रोसिन, ह्याही गोळ्या ज्या आपण आहेत आपल्याला चालत त्याही आपण त्यांना देऊ शकतो.
ताप आल्यानंतर क्रोसिन हे आपण देऊ शकतो.
आणि जर त्यांनी कव्हर झालं नाही तर आपण बाहेरून
तर डॉक्टर आणि जास्त जर झालं तर डॉक्टरांना पण बोलवायचं. डॉक्टरांचे पण उपचार त्यांना झाले ना म्हणजे त्या बऱ्या होऊन जातात. डॉक्टरांना बोलून जास्त झाल्यानंतर ते थोडक्यात आहे तर आपण करू शकतो, पण जास्त झाल्यानंतर डॉक्टरांना बोलवायचं, जेणेकरून डॉक्टर त्यांच्या उपचार करून बऱ्या होऊ शकतात त्या.
हा हा म्हणजे अ थोडक्यात उपचार हे खूपच महत्वाचे आहे जर शेळ्यांना. पण पहिली गोष्ट आपण शेळ्यांना आजार होऊच नये याची पहिली काळजी घेतली पाहिजे, म्हणजे पुढे जाऊन त्रास होत नाही आणि जे आपल्याला औषधांवर खर्च करावा लागतो तोही होत नाही.
काळजी घेतली पाहिजे. आणि शेळ्यां
अ
शेळ्यांना गोचीड, उवा, पिसवा हे पण होतात शेळ्यांना, त्यासाठी पण आपण काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून शेळ्यांना गोचीड, उवा, पिसवा होणार नाही. आज जसे जंतू हे तयार होतात, जंत तयार होतात, जसे बाहेर त्यांच्या अंगावर आहे ना उवा, पिसवा, गोचीड तयार होत असतात अंगावरती, ते आपण त्यांना होऊन द्यायचे नाही. जेणे जर ओवा पिसवा पिसवा त्यांना झाल्या, गोचीड झाली, तर ती शेळी सुधरू शकत नाही, तिची तब्येत सुधार सुधारणारच नाही, कारण ती खाती ते सगळं ते उवा पिसवा आणि ते गोचीड खाऊन घेतात, मग ती शेळी सुधरत नाही. त्यामुळे आपण त्याच्यासाठी एक औषध मिळतं मेडिकलमध्ये, ते ते शेळ्यांना फवारायचं, टिकटॉक म्हणून औषध असतं, ते शेळ्यांना आणायचं ते फवारायचं, त्याने करून जेणेकरून त्यांना गोचिड वा पिसवांचा त्रास होणार नाही. आता हे शेळ्यांना फवारलेले आहे, दोन तीन वेळा फवारलेले आहे, त्यामुळे त्यांच्या यांना अशात गोचिड वा पिसवा अजिबात काही दिसत नाहीये. तरी आम्ही मारत असते फवार, असेच अंगावर फवारत असते ते औषध.
हा, हा.
म्हणजे अ, थोडक्यात अ, शेळ्यांना कोणकोणते म्हणजे आजार होऊ शकतात आणि त्यावर काय काय काळजी घेतली पाहिजे हे आम्ही आम्ही तुम्हाला सांगितले. आणि आम्ही अ, तो व्हिडिओ बनवलाय लसीकरणाचा, त्यामध्ये सगळे आजार कव्हर केलेले आहेत आणि त्या आजारांवर कोणकोणते अ, औषधे द्यायचे, कोणकोणत्या लसी द्यायच्या हे आम्ही त्यात सांगितलेलं आहे.
लसी. आणि पावसाळ्यात शे- शक्यतो आपण शेळ्या खरेदी करायच्या नाही, कारण पावसाळ्यात आहे ना अं, आजार पण जास्त असतात. त्याच्यामुळे ना लोक शेळ्या आजारी शेळ्या विकायचा विकतात. मग ती शेळी जर आपण गोठ्यात आणली तर आपल्या शेळ्यांना तिचा पहिल्या जे शेळ्या असतात आणि ती आणलेली शेळी आजारी असते, तिच्यामुळे ह्या शेळ्यांना पण आजार पण येऊ शकतात. म्हणून आपण शक्यतो पावसाळ्यात शेळ्या खरेदी करायच्या नाही.
हा, म्हणजे साथीचे रोग अ, खूप जास्त असतात पावसाळ्यात.
हा, पावसाळ्या त्याच्यामुळे पावसाळ्यात नाहीच खरेदी करायची शेळी. पावसाळ्यात खरेदी करणं टाळायचं. हे उन्हाळ्यात शेळी घेऊ शकतो आपण, पण पावसाळ्यात घ्यायच्या नाही शेळ्या.
हो. आणि एक अ, आपल्याला ज्या गोळ्या चालतात तर शेळ्यांना आणि जनावरांना मोठ्या ते एक बोलस म्हणजे मोठ्या गोळ्या असतात, अ, तर त्या आणायच्यात आपल्याला आणि अ, त्या त्या द्यायच्या शेळ्यांना.
या.
तर आता अ, दुसरा दुसरा प्रश्न माझा असा आहे की अ, शेळ्यांच्या वाढीसाठी, शेळ्यांच्या वजन वाढीसाठी आपण काय काय केलं पाहिजे?
शेळ्यांच्या वजन वाढीसाठी आपण त्यांना अ, खुराकामध्ये अ, शेंगदाणा पेंड आणि अ, हरभरा चुनी देणं गरजेचं असतं, कारण जेणेकरून त्या शेळ्यांच्या वाढीसाठी खूप उपयोगी ठरतं. आणि आपण त्याचबरोबर त्यांना लिव्हर टॉनिक पण देणं गरजेचं असतं, कारण लिव्हर टॉनिकने त्यांची भूक वाढते आणि वजनही वाढतं. भूक वाढल्यानंतर त्या चारा भरपूर खातात, त्यामुळे त्यांचं वजन वाढतं. म्हणून आपण अ, ब्रोटाने हे लिव्हर टॉनिक शेळ्यांना दिलं पाहिजे.
हा, आणि अ, सरकारी दवाखान्यात पण भेटतं ना लिव्हर टॉनिक वगैरे?
भेटतं. हो हो भेटतं, सरकारी दवाखान्यात पण भेटतं. पण अ, ल- ते पण आणायचं, ते पण चालतं. आणि हे प्रोटॉन पण खूप चांगलं आहे, त्याचा इफेक्ट चांगला होतो शेळ्यांच्या शरीरावर, म्हणून आपण हे टॉनिक शेळ्यांना द्या.
हम्म, हम्म. जेणेकरून त्यांचं वजनही वाढेल आणि त्यांची चांगली वाढही होईल. आणि अ, अ, तर शेळ्यांच्या खुराकात अ, काय काय बदल केला पाहिजे किंवा कशा कशात समावेश केला पाहिजे आणि अ, अ, त्यांना अ, झाडपाले कोणते दिले पाहिजे जेणेकरून त्यांचं वजन वाढेल?
आपण खुराकामध्ये त्यांना शेंगदाणा पेंड घालायची. शेंगदाणा पेंडने भरपूर वजन वाढतं. त्याचबरोबर झाडपाल्यामध्ये तुतीचा पाला असेल तो पाला घालायचा आपण शेळ्यांना. त्यात भरपूर भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, त्याच्यामुळे तुतीचा पाला घालायचा. त्याचबरोबर तो अ, याचा पाला पण घालायचा आपण, अंजनाचा पाला असतो तो घालायचा.
हं,
म्हणजे शेळ्यांच्या वजन वाढीसाठी तो पाला खूप उपयुक्त आहे.
हं. अ, अ, तर खुराकात असा असा बदल केला पाहिजे तुम्ही. आणि अ, त्यानंतर अ, अजून अ, शेळ्यांच्या वाढीसाठी काय काय केलं पाहिजे आणि शेळ्यांच्या वजन वाढीसाठी काय काय केलं पाहिजे, तर हे कळलं असेल तुम्हाला की अ, आपण खुराक त्यांना चांगला दिला पाहिजे, जेणेकरून म्हणजे ज्या अ, धान्यात किंवा अ, ज्या ज्या वनस्पतींमध्ये तुम्हाला तेलाचं प्रमाण जास्त भेटेल अ, त- तर तुम्ही ते ते म्हणजे स्निग्ध पदार्थ ज्याच्यात जास्त आहे तुम्ही ते ते दिलं पाहिजे शेळ्यांना, जेणेकरून त्यांचं वजन वाढेल.
हो. वाढण्यास मदत होते.
अ, जसं की सोयाबीन असेल, अ, सोयाबीनमध्येही तेल असतं भरपूर, तर त्याने त्यांचं वजन वाढतं.
हो. हो. शेंगदाणा पेंड, शेंगदाणा पेंड.
शेंगदाणा अ, ते थोडं कॉस्टली जातं शेंगदाणा पेंड, अ, पण सरकी पेंड सोयाबीनची असते ना,
हा, ते सरकी पेंड पण सरकी पेंड पण चालती, पण शेंगदाणा पेंडने शक्यतो जास्त लवकर वजन वाढतं.
पण पेंडपेक्षा शक्यतो काय करा, अ, जे अ, सोयाबीन असतं ते विकत आणायचं आणि त्याचा भरडा तुम्ही अ, तुम्ही जो भरडा घालता शेळ्यांना त्यामध्ये तुम्ही अ, ते सोयाबीनचा भरडा मिक्स करा, जेणेकरून त्यांचं वजन वाढेल.
वजन वाढण्यास मदत होते.
आणि शेंगदाणा पेंडही तुम्ही आणू शकता. पण अ, कसं आहे, आपल्याला अ, झिरो बजेटमध्ये शेळी पालन करायचं असेल, अ, म्हणजे आपल्याला कमीत कमी खर्च करायचा असेल तर सोयाबीन हे खूप इफेक्टिव्ह आहे त्यासाठी. तर अ, शेंगदाणा पेंड ही महाग असते, बरोबर?
हो, महाग असते शेंगदाणा पेंड, पण आपण घालायची, जास्त नाही घालायची, पण थोडी थोडी घातली तर अं, चांगलंच आहे, कारण शेंगदाणा पेंडनी वजन वाढतं चांगलं.
हा हा म्हणजे अ, थोडासा आपल्याला हे करावाच लागेल खर्च, जेणेकरून आपल्याला पुढेही चांगला नफा भेटेल. त्यासाठी अ, तुम्ही हे हे असं केलं पाहिजे. तर अ, आता त्यानंतर अ, आपला आजारही कव्हर केले आपण, काय काय द्यायचं म्हणजे पावसाळ्यात काय काय आजार होतात, त्यांना पावसाळ्यात कशी काळजी घेतली पाहिजे, त्यांच्या अ, आरोग्याची कशी काळजी घेतली पाहिजे, त्यांचा गोठा किती स्वच्छ ठेवला पाहिजे.
हो.
अ, तर हे तुम्हाला कळलंच असेल. गोठा नेहमी स्वच्छ ठेवा आणि अ, त्यांना खुराक ही व्यवस्थित द्या.
आणि पावसाळ्यात आहे ना अं, गोठ्यामध्ये हीट निर्माण करण्यासाठी आपण मोठे बल असतात ना साठ वॅटचे, ते लावायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आ- आतमध्ये उष्णता निर्माण होते, मग त्याच्यामुळे शेळ्यांना आजार पण कमी येतं ना, उष्णता असल्यावर आजार पण कमी येतो. कारण पावसाळ्याच्या दिवसात थंडी वाढते, थंडी वाढल्यामुळे पण आजार पण येतो, सर्दी खोकला ताप होतो त्यांना. म्हणून आपण साठ वॅटचे बल्ब आपण शेडमध्ये लावायचे, जेणेकरून शेळ्यांना उष्णता मिळेल.
हं. आणि अ, जर अ, तुमचं आमच्यासारखं असेल, जसं की हाफ पत्रे आणि त्यावर जाळी असेल, तर अ, तुम्ही काय केलं पाहिजे की आपण अ, कापड आपल्याला लावता आलं पाहिजे साईडनी. अ, कापड लावा शक्यतो साईडनी जर आमच्यासारखं तुमचं शेड असेल तर. आणि फुल पत्र्याचं असेल तर काही गरज नाही, अ, जेणेकरून पाऊसही आत येत नाही आणि थंडीही वाढत नाही.
थंडी.
त्यामुळं तुम्ही आमच्यासारखं शेड असेल निम्मा पत्रा किंवा निम्मा जाळी, तर तुम्ही कापड लावत जा, म्हणजे जेणेकरून त्यांना थंडी वाजणार नाही.
शेडमध्ये आर्द्रता महत्वाची, म्हणजे शेडमध्ये आर्द्रता महत्वाची असते, कारण हे पावसाळ्यात आहे ना आजार होऊ नये म्हणून आपण शेळ्यांच्या शेडमध्ये मोठे बल्ब लावणे गरजेचं आहे, म्हणून लावाच. शेतकऱ्यांना सांगणे की ते बल्ब लावा तुम्ही, जेणेकरून शेळ्यांना उष्णता तयार होऊन आजार पण येणार नाही.
तर या या काळजी तुम्ही घेतली पाहिजे. पावसाळ्यात शेळ्यांना काय काय होतं हे आम्ही तुम्हाला सांगितले आणि तुम्ही अशा प्रकारे जर काळजी घेतली तर शेळ्यांना आजार तर होणारच नाही आणि जरी आजार झाले तरी आम्ही जे सांगितलंय ते तुम्ही करा. काय काय उपचार सांगितले आहेत ते तुम्ही नक्की करा. आणि तुम्हाला जर अजून काही डाऊट असतील, काही शंका असतील, पावसाळ्यात अजून काय काय करू शकतो आपण शेळ्यांसाठी, कशी कशी काळजी घेऊ शकतो, अजून काही त्यांना आजार झाले आहेत का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असतात.
धन्यवाद.